नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात Seven Star News.
खरसुंडी तालुका आटपाडी येथे समाज बांधव व ग्रामपंचायत वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने खरसुंडीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते गुलाब पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी गावचे लोकनियुक्त सरपंच धोंडीराम इंगवले, उपसरपंच राजाक्का कटरे, सांगली जिल्हा भाजप सरचिटणीस विलास काळेबाग, ग्रामपंचायत सदस्य राहुल गुरव, किरण पुजारी, विक्रम भिसे, माजी सरपंच अर्जुन सावकार, सिद्धनाथ विद्यालय खरसुंडी प्राचार्य शहाजी पवार, आदर्श हायस्कूलचे मुख्याध्यापक रवींद्र कटरे, रयत शिक्षण संस्थेचे दक्षिण विभाग सल्लागार विलास नाना शिंदे, मार्केट कमिटीचे माजी संचालक दिलीप सवने, विद्यार्थी व मोठ्या संख्येने समाज बांधव आणि कार्यकर्ते उपस्थित होते. खरसुंडी तालुका आटपाडी येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती साजरी करण्यात आली. सकाळी समाज बांधवांच्या वतीने मान्यवरांच्या हस्ते मूर्तीचे पूजन करण्यात आले. यावेळी खरसुंडी येथील दहावी बारावी परीक्षेमध्ये उत्तम गुण मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. तालुक्याच्या मल्लविद्या कुस्ती संघाच्या तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याने राहुल गुरव यांचा सन्मान करण्यात आला. त्यानंतर ग्रामपंचायत खरसुंडी येथेही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी करण्यात आली. येथे गुणवंत विद्यार्थ्यांचा लोकनियुक्त सरपंच धोंडीराम इंगवले यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सरपंच इंगवले यांनी मनोगत व्यक्त करताना गुणवंत विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सूत्रसंचालन सूरज जानकर यांनी केले. यावेळी विद्यार्थी आणि ग्रामस्थ व शिक्षक उपस्थित होते. Vikram Bhise, Seven Star News, Kharsundi.